हा, एकमेकीला लावा दोघी पण.
शिवाय महिलांना दिव्यांगांसाठी पेन्शन ज्या बंधू महिला असतील त्यांनी कोणी काढल्या नसतील आपल्या शरीर त्या पुढे चालू राहू द्या. आता हळदी कुंकाचा कार्यक्रम थोड्या वेळात सुरू होईल आणि असंच कोणतं कार्य करायचं असेल तर नक्कीच भारतीय जनता पार्टीचा परिवार.
संजय मोरे यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला होता, काय वाटतं?
अ, भारतीय जनता पार्टी आणि दिव्या अ, स्वराज्य अपंग विकास संस्था याच्या वतीने आज अ, संजय मोरे साहेबांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा एका वेगळ्या प्रकारचा हळदी कुंकू समारंभ आहे. कारण तर दिव्यांग बांधव जे आहेत ते हळदी कुंकाला कुठेही जात नाही, म्हणजे दिव्यांग महिला कुठेही हळदी कुंकाला जात नाही, कारण हळदी कुंकाला गेल्यावर आपल्याला कोण काय बोलेल, आपण पडू किंवा काय, अशा अनेक भीतींमुळे ते जात नाही. आणि त्याच कारणास्तव अपंग महिलासुद्धा एकत्र यावा यासाठी संजय मोरे साहेबांनी हा जो संकल्प सुरू केलेला आहे, त्यामुळे अ, मी त्यांचे खरोखरच खूप आभारी आहे.
संजय मोरे यांच्याकडून वेळोवेळी दिव्यांगांसाठी जे काय उपक्रम राबवतात त्याबद्दल काय सांगाल?
आतापर्यंत जवळजवळ सातशे लोकांच्या अ, पेन्शन इकडे पास झालेले आहेत. त्याचप्रमाणे वेळोवेळी ते आम्हाला मदत करत असतात. गेल्या वेळी अ, दिव्यांगांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम केला, त्याचप्रमाणे अ, दिव्यांगांचे साहित्य वाटप हा कार्यक्रम केला आणि अडल्या नडल्यांना नेहमी ते मदत करत असतात. वेगवेगळ्या योजना राबवण्याचा ते नेहमीच प्रयत्न करत असतात.
बोला.
आतापर्यंत दिव्यांगांसाठी आतापर्यंत कुणीही अ, या योजना किंवा असे उपक्रम राबवले नाहीत, ते संजय मोरे साहेब राबवतात. त्या त्याबद्दल आम्ही त्यांचे खरोखरच खूप आभारी आहोत.